धन्यवाद. सभापती महोदय, आपल्याला माहिती आहे की आता वारकरी संप्रदायाचे देखील मोठ्या प्रमाणावरती दिंडी निघते आणि विशेषतः भीमा नदीवरून येणारी जी इंद्रायणी नदी आहे ही संत तुकारामजी आणि ज्ञानेश्वरांजींच्या पावन स्पर्शाने त्याला एक लौकिक मिळालेलं आहे. असं असताना पण देखील सभापती महोदय, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये साठहून जास्त कारखाने आहेत आणि ते वारंवार दूषित तो असलेली नदी करतायत. ही तक्रार तिकडच्या ग्रामस्थांनी दिली, देहूमधले आणि आळंदीमधले असलेले असलेले ग्रामस्थांनी पण देण्याचं काम केलं. दुर्दैवाने म्हणावं लागेल की इंद्रायणी नदीच्या बाजूला एकही सीएटीपी नाही आहे, ज्याला आपण सेंट्रल ट्रीटमेंट प्लांट आपण म्हणतो. M M C B M P C बीने त्याच्यात ती तरतूद करण्याचा निर्णय घेतला, उद्योग खात्याने केलं, पण काही झालं नाही. दरवेळी ज्यावेळी असे उत्सव असतात किंवा दिंडी निघतात तर त्याची चर्चा होते, मात्र साफसफाई होत नाही. सभापती महोदया, एका बाजूला मुळामट्टा आणि मध्ये जी नदी जी मुंबई पुणे शहरातली आहे त्याच्या रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटसाठी कोटीवधी रुपये खर्च केले जात आहेत. दुसऱ्या बाजूला आता आपण वारकऱ्यांना पण अनुदान देण्याची घोषणा करतोय, पण ज्यांनी ज्या ज्यांनी ज्या स्पर्श ज्यांचा स्पर्श करून ती पुढे आपल्याला ही दिंडी निघायची निघायची आहे, ही अशा प्रकारे दुर्दैवाने दूषित आहेत. त्यामुळे तोच पाणीचा स्रोत ग्रामस्थांच्या विशेषतः शेतकऱ्यांना जातोय. काल परवा तर लोकांनी त्याची दिंडी काढली वारकरी लोकांनी आणि एमपीसीबीच्या ऑफिसमध्ये धरणं आंदोलन केलं. आमच्या शिवसेनेतल्या पक्षातले लोकांनी पण देखील, संजय मोरेजी असतील, गजानन तरकुडेजी असतील किंवा आदित्य शिरोडकरजी असतील, ते एमपीसीबीचे त्यांनी शिष्टमंडळाच्या माध्यमातून ते नजरेत आणून दिलं, तरी सभापती महोदय त्याची दखल घेतली जात नाही. या टू एटी नाईनच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून आपण शासनाला निर्देश करा की तातडीने या इंद्रायणी नदीची स्वच्छतेच्या बाबतीतली काय उपाययोजना केलेली आहे, सीएटीपी, एसटीपी आणि सीएपीटीची कधी घोषणा होऊन पण त्याची अंमलबजावणी का होत नाहीये. एका बाजूला करोडो रुपये तुम्ही खर्च करता रिव्हरफ्रंटच्या सुशोभीकरणासाठी, एसटीपी जे असलेल्या उद्योगांकडनं करताय आणि जे साठ कारखाने ज्याच्यामुळे जे दूषित होत आहेत त्याच्यावरती पण साधी कारवाई होत नाही. आपल्या माध्यमातून लक्ष शासनाचा लक्ष वेधण्याचा माझा प्रयत्न, आपण तातडीने त्यांना निर्देश द्यावी अशी विनंती शासनाला.
नियम टू एटी नाईनच्या.